Zee T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
हिंगोलीच्या वसमत तालुक्यातील शेतकऱ्याची केळी ही हरियाणा, पंजाब, राजस्थान, चंदीगड, पटियाला, दिल्लीसह परराज्यात जात असते. सध्या केळी बागेला चोवीसशे ते पंचवीसशे भाव मिळत आहे. वसमत तालुक्यातील डिग्रस खुर्द येथील गणेश साहेबराव मोकळे यांचे केळी बागेतील सदोतीसशे झाडाला कोणीतरी अज्ञात व्यक्तीने औषधी फवारणी केल्याने तीन हजार केळीच्या झाडांचे केळीच्या घडाचे नुकसान झाले असून आज रोजी दहा ते अकरा लाखांचं नुकसान झाल्याने त्या शेतकऱ्यावर मोठं संकट आल्याचं बोललं जात आहे. या शेतकऱ्याने कुरुंदा पोलिसात संबंधित अज्ञात व्यक्तीच्या संदर्भात तक्रार दिली असता आता कृषी अधिकारी कधी चौकशी करणार आणि आरोपीला पोलीस कधी बंदोबस्त करणार अशा परिस्थितीत शेतकरी संकटात सापडला आहे. शासनाच्या वतीने नुकसान भरपाई देण्याचं मागणी शेतकरी वर्गातून मोठ्या प्रमाणात होत आहे. जर नुकसान भरपाई नाही मिळाल्यास शासनाच्या दालनात परिवारासह उपोषण करणार असल्याचा इशारा शेतकऱ्यांनी दिला आहे. मुख्य संपादक Govind Deshmukh, G T V Maharashtra news.
नाव गणेश साहेबराव मोकळे, राहणार डिग्रस खुर्द, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. माझी हे बाग आहे अडोतीसशे. या ठिकाणची नुकसान झाली आहे. नुकसानीची भरपाई द्यावं. दहा ते अकरा लाख रुपये नुकसान झालेली आहे.
कशामुळे नुकसान झाली?
शेजाऱ्यानं फवारले आहे तणनाशक हे, त्याची नुकसान भ भरपाई भेटावं आम्हाला, नसता आम्ही तहसीलला जाऊन बसणार या याची आम्हाला अपेक्षा आहे. ते कर्ज काढून हे क्रॉप लोन बँकेचं काढून लोकांचे पैसे घेऊन सन्याने आम्ही हे केले आहे. लावगड चार लाख रुपये पुरा लावगड झालेला आहे. बारा ते ला ते बारा अकरा बारा लाख रुपये होत होते या बनाचे.
तर आता सांगायचं म्हणजे याच्यात तर शेतकऱ्याला आत्महत्या करायची वेळ आलेली आहे. प्रशासनाने ना याच्यावर दखल घेऊन सुद्धा कायदेशीर कारवाई करावी व याची चौकशी करावी. हे आज साडेतीन हजार बोर्ड आहे, अशी जर दखल जर असं जर नुकसान जर झालं शेतकऱ्याचं तर शेतकऱ्याने करायचं काय, कुठं जायचं, काय करायचं? असं अगोदरच आज भावशीर सध्या याच्यामध्ये हे आहे, अं, निसर्ग असा करला, पाऊस नाही, काही नाही, मग करायचं काय शेतकऱ्याने? या प्रशासनानं दखल म्हणजे असं शंभर टक्के याच्यावर लक्ष देऊन सन्या पद्धतशीर यानं सुशिक्षित याची माहिती काढून सन्या संशोधन लावून सन्या कायदेशीर कारवाई करी, हेच माझं म्हणणं आहे.
माझं रामराव नागोराव दळवी, शेतकऱ्याचं नाव गणेश साहेबराव मोकळे. गणेश साहेबराव मोकळे यांची शेतीची नुकसान झालेली आहे. एका अज्ञात माणसाने शेजाऱ्यांनी, त्यांचे नाव घ्यायला शेजाऱ्याचे, शेजाऱ्यांनी फवारणी करून पिकाचे नुकसान केलेली आहे.
किती नुकसान झालेली आहे, किती झालं?
दहा ते अकरा लाख रुपये नुकसान झाले, तीन हजार बुडाचे नुकसान झाले.
कशा पद्धतीची मागणी आहे आता तुमची?
शेतकऱ्याला त्या नुकसान भरपाई द्यावी, शासनानं जे आरोपी आहे त्याला पकडून आणावी, त्याच्याकडून भरपाई करून घ्यावी, नाही ती शासनाने द्यावी. ठीक आहे.
शेतीचं नुकसान झालं, आम्हाला भरपाई द्या, नाही तर आम्ही तहसीलला येऊन बसतो आम्ही. हा लेकरं बाय आता हे हे काय ना दहा रुपयाचं पैशानं हे काढलं आम्ही, यादानं पैसा काढून हे लेकरं बाय काय ना जगवा, येऊन जाऊन शेतीवरच आहे आमचं वालं.
काय मागणी आहे?
मग आम्हाला भरपाई द्यायची, आम्हाला दुसरी काही मागणी नाही. आम्हाला फक्त एवढं झाली नुकसान तितकी भरपाई द्यायची आम्हाला, दुसरं काही नाही. हा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.